नमस्कार शेतकरी मित्रांनो, या शेतकऱ्यांचे डबल कर्ज माफ होणार, एकवीस जिल्ह्याची यादी जाहीर. तर शेतकरी मित्रांनो, आता बघा, शेतकरी बांधवांना राज्यात जुलै दोन हजार एकोणावीस ते ऑक्टोबर दोन हजार या दोन हजार एकोणावीस या कालावधीत अतिवृष्टीमुळे निर्माण झालेल्या पूरपरिस्थितीमुळे बाधित जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांना पीक कर्जमाफी योजनेअंतर्गत रुपये बावन्न लाख रुपये वितरित करण्यात आले आहेत. सदर योजनेच्या अनुषंगाने सहकार आयुक्त पुणे द्वारे पात्र पात्र जिल्हे आहेत. राज्यातील हजारो शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार आहे. गेल्या अनेक दिवसांपासून कर्जमाफीची वाट बघणाऱ्या शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याचा निर्णय घेतला आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही कर्जमाफी कोणत्या शेतकऱ्यांना कशी मिळणार हे सविस्तर जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, आता निसर्गाच्या लहरी कारणामुळे आधीच शेतकरी हवालदिल झाले आहेत. यात कोरोना आणि लॉकडाऊन लॉकडाऊन देखील ग्रामीण भागाचं अर्थचक्र बिघडून गेलं. अशा परिस्थितीत कर्जमाफीचा निर्णय घेऊन सरकारनं शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासा दिलाय. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील तेहतीस हजार आठशे पंच्याण्णव थकबाकीदार शेतकऱ्यांना याचा लाभ होणार आहे. मुख्यमंत्र्यांची मुख्यमंत्र्यांनी अजित पवार यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.